एक Quality सांगतो जी तुमच्यात असेल तर तुम्ही आरामात Post काढाल आणि ह्या वर्षी भरतीला वन्स मोर नको असेल तर ही Quality नक्की डेव्हलप करा. ती Quality आहे गणितावर कमांड असणे. जर तुम्ही एकदा गणितावर कमांड मिळवली तर नव्वद टक्के मुलांच्या पुढे आजच असाल, कारण आज घरी बसणाऱ्या नव्वद टक्के मुलांच्या आयुष्यात गणित हा विलन आहे. आता बाकी विषयांचं काय? मराठी विषय सोपा आहे कारण ती आपली मातृभाषा आहे. सामान्य ज्ञान, पोलीस भरती तेच तेच प्रश्न विचारले जातात. रट्टा मारणारे इथे पैकीच्या पैकी मार्क्स घेतात कारण रट्टा मारण्याचं मटेरियल खूप जास्त नाही. बुद्धिमत्ता चाचणी फक्त लॉजिक आहे. गणित करताना जे लॉजिक डेव्हलप होतं आणि आपल्या आजूबाजूच्या गोष्टीवरती थोडंसं लक्ष ठेवलं तर हा विषय असून नसल्यासारखा आहे. म्हणून सांगतो, गणित अवघड वाटत असेल तर अजूनही वेळ आहे. नव्वद टक्के मुलांच्या पुढे जाण्याची संधी आहे. आणि कुठून सुरुवात करायची हे माहीत नसेल तर आपल्या StudyWadi या यूट्यूब चॅनलवर मास्टरिंग मॅथ्स ही गणिताची व्हिडिओ सिरीज बघा. लिंक पाहिजे असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करा. तुम्हाला गणितात झिरोपासून हिरो बनवायची जबाबदारी माझी. जय हिंद.